Hello.
नमस्कार मित्रांनो, बीजगणित किंवा Algebra म्हटलं की विद्यार्थ्यांना फॉर्म्युला पाठ करावं लागतं किंवा फॉर्म्युल्याची घोकंपट्टी करावी लागते. त्याची काही गरज नाही, कारण का जर तुम्ही असे फॉर्म्युले आठवण ठेवलं आणि समजून घेतलं तर त्याच्यावर कसेही प्रश्न येऊ द्या, तुम्ही त्याला 1 ते 5 सेकंदाच्या आत क्रॅक करू शकता. समजा हा काय म्हणले, ए अधिक बी अधिक सीचा वर्ग बरोबर हा ए अधिक बी अधिक सीचा वर्ग येणारच, पण त्यासाठी 2 कंसात ए बी अधिक बी सी अधिक सी ए कंस पूर्ण. तसंच जर तोच फॉर्म्युला सेम आहे, फक्त इथं सीला वजा चिन्ह लावलेलं आहे, मग काय येईल, हा जो आहे हा पोर्शन सेम येणार, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 फिक्स येणार. फक्त जिथं जिथं सी आहे, सीला मायनस आहे म्हणून आपण जिथं जिथं सी आहे तिथं वजा करू, ए बी वजा बी सी वजा सी ए. ठीक आहे. तसंच सेम हा पण बघा, कंसात ए वजा बी अधिक सीचा वर्ग, हा जो पार्ट आहे किंवा हा जो पोर्शन आहे तो सेमच असणार आहे. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक 2 कंसात जिथं जिथं बी आहे बीला वजा चिन्ह आहे म्हणून आपण बीला वजा करू, इथं बी आहे इथं बी आहे म्हणून ए बी. आता बघा बी हमेशा जो चिन्ह असतो तो समोर असतो म्हणून इथं वजा वजा बी सी अधिक सी ए, कारण का ज्या ठिकाणी बी आहे तिथं आपण इथं बी आहे वजा दिलं, इथं बी आहे वजा दिलं, इथं बी नाही म्हणून वजा दिलं नाही. तशाच प्रकारे हा पण त्याच्यावर कसे प्रश्न विचारतात हे बघा. हा प्रश्न विचारलेला आहे असिस्टंट लोको पायलट याच वर्षी विचारले, आता जी शिफ्ट झालेली आहे मागे 2-4 आठवड्याच्या खाली त्या शिफ्टला हा प्रश्न विचारले आणि RPF सब इन्स्पेक्टरला पण विचारले. अशा टाईपचे प्रश्न RPF कॉन्स्टेबलमध्ये येण्याची दाट शक्यता आहे, म्हणून तुम्ही हे प्रश्न कसं सोडवायचं बघा. हे बघा याच बेसवर हा प्रश्न आहे, फक्त ज्या मुलाला हे व्यवस्थित समजून घेतलेलं आहे त्याच्यावरून हे सोडू. ए वर्ग म्हणजे काय हो, एचा वर्ग केल्यावर जे येतो. आता 9 बीचा वर्ग म्हणजे 9 कोणाचा वर्ग आहे, 3चा, आणि बी बीचा म्हणून, आणि सी सी वर्ग म्हणजे सी. पण इथं म्हणलेलं आहे बघा या ठिकाणी वजा चिन्ह आहे एला, या ठिकाणी पण एला वजा चिन्ह आहे, म्हणून एला वजा चिन्ह दिलं तर यांना अधिक आणि हे अधिक आणि याचा होल स्क्वेअर केलं तर हे येऊ शकतं, पण ऑप्शनमध्ये हे नाही आहे, वजा ए अधिक 3 बी अधिक सी वर्ग ऑप्शनमध्ये नाही आहेच. मग काय करायचं लक्षात ठेवा, इथं जर बघितलं हा पण हा पार्ट इथं दिसतोय आम्हाला, पण याचं चिन्ह चेंज आहे, इथं पण दिसतो का, इथं पण दिसतो, पण याचं चिन्ह चेंज आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर वजा एचा जर वर्ग केला तुम्ही तर काय येईल हो, ए गुणिले ए बरोबर ए वर्ग, किंवा वजा ए गुणिले वजा ए जर केलं तर काय येतं? ए वर्गच येतं बाळांनो. म्हणून वजा वजा ए वर्ग करा किंवा ए वर्ग करा, हे दोन्ही बरोबरच आहे. म्हणून हा तिसरा ऑप्शन बरोबर असेल, लक्षात ठेवा. असेच तुम्हाला जर शॉर्टकट काही बघायचं असेल किंवा समजून घ्यायचं असेल तर आपल्या MJ Classesला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.